देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचारांबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जात असतानाच गोंदिया जिल्ह्यातील देवरी पोलीस ठाण्यांतर्गत येथे तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा दोनदा विनयभंग करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. त्या मुलीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी खुशाल कैलास राऊत या तरुणाला अटक केली आहे. तर पुढील तपास देवरी पोलीस करीत आहेत.
परवा तक्रार मिळाली होती जी एक मुलगी होती ती अल्पवयीन, ती शाळेत जात असताना एक एकवीस वर्षीय एक युवक आहे त्या परिसरातला, त्याने तिचा जवळ येऊन मोबाईल वगैरे देण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या दिवशी ही घटना पोलिसांना रिपोर्ट झाली नाही आणि दुसऱ्या दिवशी पण त्याने सेम काहीतरी त्याला रस्त्यामध्ये अडवले वगैरे. तर दुसऱ्या दिवशी तिने ही घटना जाऊन शाळेत सांगितली आणि त्यांनी मग आपल्याला तात्काळ माहिती दिली. आपण तात्काळ विनयभंग आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळे पोक्सोचा गुन्हा दाखल केला, आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याला अटक पण केली आहे. तर याच्याविरुद्ध आपण आता पुढची लिगल कारवाई करणार आहोत आणि पोक्सो आणि विनयभंगाचा गंभीर गुन्हा असल्यामुळे त्याला कोणत्या प्रकारे बेल मिळणार नाही आणि कठोर त्याला शासन होईल हे आपण काळजी करत आहोत. आणि त्याचप्रकारे आता आपल्या जिल्ह्यातील दामिनी पथक आहे, ज्या पोलीस दिदी आहे त्यासुद्धा आता सर्व हॉस्टेल्स, काळा कॉलेज, शाळा तिथे जाऊन व्हिजिट करत आहेत आणि सर्व मुलींशी इंटरॅक्ट करत आहेत, जेणेकरून त्यांना असा कोणी व्यक्ती त्रास देत असेल आणि त्या पुढे येऊन धजावत नसेल तक्रार द्यायला तर आपल्या पोलीस दिदी आणि दामिनी पथक यांच्या माध्यमातून ते आपल्याला पुढे तक्रार देतील. तर आप आमचं हेच सांगणं असेल की जिल्ह्यातले जे काही स्कूल्स आहे, कॉलेजेस आहेत, तिथले जे काही टीचर्स आहेत, मुख्याध्यापक आहे, की आपल्याकडे जर अशी काही घटना रिपोर्ट होत असेल, आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला अशा घटना सांगत असेल तर इमिजिएटली ते आम्हाला कळवाव्यात. आपण ते आपल्या स्तरावर त्यात दडपू नयेत, तेवढीच आमची विनंती राहील. आम्ही पण आमच्या स्तरावर ते जागरूकता करून ते माहिती काढत आहोत त्याच्यामध्ये.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.